बघा मित्रांनो, म्हशीची क्वालिटी कशी आहे. काय कशी किंमत लावली?
तिची 55,000 सांगायची.
55,000 सांगायची का? गाभण आहे ना?
लागेल 3.5 महिन्याची.
बरं, 3.5 महिन्याची लागलेली का? बरं, दूध कसं आहे तिचं?
दूध आता लागेल ते आता दूध नाही.
हा, पण किती अंदाज बिंदाज काही सांगता येईल का?
तोलावर काढेल आम्ही.
हो का? बरं मित्रांनो, बघू शकता, लागलेली म्हैस आहे. 55,000 सांगायची किंमत त्याची. कमी जास्त होऊन जाईल का 55?
होऊन जाईल, होऊन जाईल, होऊन जाईल.
हो का? बघा मित्रांनो, बरं, म्हशीची क्वालिटी म्हणजे क्वालिटी बरोबर लागल, लागण म्हैस आहे, बरोबर आहे.
शेतकरी पाहिल्यावर असला तर देऊन टाकू, कमी जास्त करेल. कारण की लागेल ती शेतकऱ्याला विकणं पडेल ना. ती काय खाटी आहे घ्या बुवा, असं आहे का? ती काय खाटी आहे, लागेल ती 3 महिन्याची.
बरोबर. मित्रांनो, बघू शकता, म्हशीची क्वालिटी म्हणजे क्वालिटी, छान क्वालिटीतली म्हशी, लागण म्हैस आहे. जर तुम्हाला खरेदी करायची असेल मारवा तर आपण नक्की खरेदी करू शकता.
मावळा आहे मावळा.
दादा, एकदा फोन नंबर सांगा बरं आपला.
Phone number
9423 9395 52.
9395 52.
कुठला आपण?
खेडगाव नंदीचे.
खेडगाव. तर मित्रांनो, नंबर दिलेला आहे, नंबरवर संपर्क करून खरेदी करू शकता मित्रांनो आपण. एकच आणली?
3.75 महिन्याची.
3.75 महिन्याची.
हां,
बरं, बघा मित्रांनो, 3.75 महिन्याची लागण आहे. किती किंमत?
किंमत तिची चांगली आपण एकदा
एकदा का?
1,10,000.
1,10,000. मित्रांनो, 1,10,000. म्हशीची क्वालिटी म्हणजे क्वालिटी, एकच नंबर क्वालिटी. जर तुम्हाला खरेदी, हां, कमी जास्त होऊन जाणार आहे व्यवहारामध्ये.
किंमत चांगली बा, तिच्यात कमी जास्त किंमत होईल. हो चालेल.
तर किती वेळाची राहणार?
पण 3.5 3.75 महिन्यात सांगितले ते.
हो, 3.5 3.75 महिन्याची, बरोबर.
3.75 महिने.
तर मित्रांनो, जर तुम्हाला खरेदी करायची असेल, म्हशीची क्वालिटी एकच नंबर आहे, छान क्वालिटी. दाताला किती?
हा, ज्या जात वरील.
हो का? तर जर तुम्हाला खरेदी करायची असेल, आपण नंबर देतो, त्या नंबरवर संपर्क करा.
आपण खरेदी केली तिची 1,55,000ची धुळ्यामध्ये, धुळे मार्केटमध्ये,
हो का? धुळ्यामधून का? बरं, तर इकडे उभं राहा. धुळे मार्केटमधून खरेदी केली होती का?
धुळे मार्केट.
बरं, फोन नंबर सांगा तुमचा.
आपला म्हणजे
Number, phone number.
Phone number का 9370 29 08 18 18.
9370 29 08 18. काय नाव तुमचं?
लक्ष्मण नारायण आटकर,
लक्ष्मण नारा आटकर. कोणतं गाव?
पाचोरा.
पाचोऱ्याचे आहेत. तर मित्रांनो, नंबर दिलेला आहे. जर तुम्हाला म्हशीची क्वालिटी तुम्हाला दाखवलेली व्हिडिओमध्ये, जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर आपण खरेदी करू शकता. लागण म्हशी आहेत मित्रांनो, क्वालिटी म्हणजे क्वालिटी. धुळे बाजारातून त्यांनी खरेदी केलेली होती. जर तुम्हाला खरेदी करायची असेल, नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर संपर्क करून खरेदी करू शकता मित्रांनो. दोन म्हशी आहेत का?
हो हो हो.
लागण आहेत का? किती महिन्याच्या?
3-3 महिन्याच्या द्या.
3-3 महिन्याच्या लागण म्हशी आहेत का? बरं, काय किंमत हिची?
याची 50,000 रुपये, याची 60,000 रुपये.
हां, हिची 50 आणि तिची 60,000 रुपये. बघा मित्रांनो, जर तुम्हाला लागण म्हशी खरेदी करायची असेल तर या ठिकाणी भरपूर आलेले आहेत लागण म्हशींचा बाजार. जर तुम्हाला खरेदी करायची असेल, आपण नंबर देणार आहेत. म्हशीच्या क्वालिटी बघून घ्या एकदा व्हिडिओमध्ये.
तुमच्या लक्षात येऊन जाईल. जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर नंबर देणार, त्या नंबरवर संपर्क करून खरेदी करू शकता. क्वालिटी म्हणजे क्वालिटी म्हशींची, चांगल्या क्वालिटीतल्या म्हशी आहेत. नंबर सांगा बरं का दादा तुम्ही.
या 77 44 90 42 67.
77 44 90 42 67. नाव काय तुमचं?
गोविंदा मधुकर इंगळे.
गोविंदा मधुकर इंगडे.
इंगळे.
गाव कोणतं?
पळस करा.
पयसखेडा. तर मित्रांनो, नंबर दिलेला आहे. दोन म्हशी आहेत त्यांच्याकडे. लागण जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर आपण अवश्य खरेदी करू शकता. 8 महिन्याची आहे का? काय किंमत सांगायची?
1 लाख रुपये शेवटची फायनल.
1 लाख रुपये का?
हा, आली तर द्यायची फायनल.
फायनल? फायनल 1 लाख रुपये, काहीच कमी नाही, जास्त नाही.
1 लाख रुपये, काहीच नाही कमी नाही. आली तर द्यायची, नाही तर घरी.
किती महिन्याचे सांगितले तुम्ही?
8 महिन्याची.
8 महिन्याचे.
कोणत्या गावाची?
तर मित्रांनो, 8 महिन्याचे लागण आहे, बघू शकता आपण. मागून पुढून तुम्हाला संपूर्ण क्वालिटी दाखवतो. घ्या ना अशी फिरवा.
वडाव जर
बघा, 1 लाख फायनल सांगताय मित्रांनो. फायनल 1 लाख द्या आणि घेऊन जा म्हणे.
जनावरांमध्ये ओळखायची पारे पाहिजे माणसाने.
बरं, फोन नंबर सांगता दादा एकदा?
हा, 96 62 65 40 20 53.
फोन नंबर 96 62 65 40 20 53.
20 53.
नाव काय तुमचं?
अशोक धनगर.
कोणतं गाव?
पाडदी.
पाडदी. तर मित्रांनो, नंबर दिलेला आहे. 8 महिन्याची लागण आहे, बघू शकता. म्हशीची क्वालिटी चांगली, मोठ्या मापाची म्हैस आहे. 1 लाख फायनल सांगताय. जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर नंबर दिलेला आहे त्यांच्या, त्या नंबरवर संपर्क करू शकता आपण. किती महिन्याची लागण आहे?
4 महिन्याची.
4 महिन्याची का? काय किंमत?
60,000.
60,000 का? काही कमी जास्त होऊन जाईल का कमी जास्त?
हा, होईल ना दादा.
कोणतं गाव तुमचं?
बळगाव.
बडगावचे का? बरं, फोन नंबर सांगा बरं का एकदा.
86 00 12 88 16.
86 00 12 88 16. तर मित्रांनो, बघू शकता, जर तुम्हाला लागण म्हैस खरेदी करायची असेल, नंबर दिलेला आहे शेतकऱ्याचे. शेतकऱ्यांच्या लागण म्हशी मी तुम्हाला दाखवतोय. जर तुम्हाला खरेदी करायची असेल, चांगल्या क्वालिटीतल्या म्हशी आलेल्या आहेत. कोणी 3 महिन्याची, 4 महिन्याची, 8 महिन्याची अशा लागण म्हशी आहेत. जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर आपण नक्की खरेदी करू शकता मित्रांनो.
4 महिन्यांनी
4 महिन्याची ही बघा मित्रांनो. दादा, किती महिन्याची लागण आहे?
4 महिन्याची.
4 महिन्याची आहे का? काय किंमत? 70,000 का? 70,000 आहे मित्रांनो. बघा, चांगली क्वालिटी, छान क्वालिटीतली. 70,000 सांगायची किंमत आहे. व्यवहारात 100% कमी जास्त होऊन जाणार. कमी जास्त करून घेणार का व्यवहारात?
2,000 रुपये कमी द्या.
फोन नंबर सांगा बरं का.
96 65 62 70 35.
96 65 62 70 35. काय नाव?
बालू सुका आटकर.
बालू सुका खाटकर.
आटकर.
एकच आणलेली का? का अजून एक आहे?
आहे बी ना.
ही पण आहे का? ही के काय?
80,000 रुपये सांगितले.
ही 80,000 का? किती महिन्याची?
आहे 4 महिने.
4 महिन्याची का?
हो.
4 महिन्याची मित्रांनो, 80,000 सांगायची. हिचे पण कमी जास्त करून घेणार ना?
नाही, ही भारी म्हैशी.
भारी म्हैस आहे का? <laughs> बरं, 80मध्ये देणार, थोडाफार बी नाही कमी करणार?
हा. नाही.
बरं, तर कमी करायचं नाही म्हणताय मित्रांनो याच्यामध्ये. भारी म्हैस सांगताय. पण नंबर दिलेला आहे, या नंबरवर संपर्क करून जर तुम्हाला लागण म्हैशी खरेदी करायची असेल तर आपण खरेदी करू शकता.
बघा मित्रांनो, किती महिन्याची लागण?
7 महिन्याची, 7.
7 महिन्याची का?
हो, गिर जाफर, प्युअर माल चांगला जाण्याचा नाही, खदर बदर नाही आणायचा.
घ्या ना इकडे, घ्या ना थोडं. प्युअर गिर जाफर आहे. 7 महिन्याची. बरं बरं, 7 महिन्याची कंप्लीट लागन.
7 महिने तपासून देऊ.
बरं, आणि काय किंमत तिची?
90,000 फक्त.
90,000 का?
हो,
बरं मित्रांनो, 90,000 सांगायची किंमत आहे. प्युअर जाफरा आहे, 7 महिन्याची लागण आहे. जर तुम्हाला खरेदी करायची असेल.
आणि 90 सांगले म्हणून 90 नाही भेटणार मला बी, कमी अधिक होऊन जात.
हा, बरं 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 बरं, ते तर आहे, सांगायची किंमत सांगायची राहते, व्यवहारात कमी जास्त 100% होतं.
हा, काय काय, हा ते सांगायचं राहते, कमी जास्त देऊन टाकू, काही टेन्शन.
कोणी काय असे ना.
हो हो हो, पण 7 दात वगैरे.
बरं, ते इकडे. हो का?
हो हो, ए
बरं, 6 दात वगैरे मित्रांनो, बघू शकता आपण. म्हशीची क्वालिटी छान आहे, एकच नंबर आहे.
एक नंबर वगार, मार्केट शान.
कोण चॅनल आहे हो?
बोल काय घेऊ? काही नाही रे सर, मला सर
बघा, म्हशीची क्वालिटी तुम्हाला दाखवतोय, म्हणजे तुमच्या लक्षात येऊन जाईल मित्रांनो.
सांगून देणार रे. तू कशी घेतो? 98 60 89 63 42.
98 60 89 63 42. नाव काय तुमचं?
अनिल भाऊ मोवाडी.
अनिल भाऊ मोवाडे.
लावणीच विकीन 12 महिने.
बरं,
बाय संतोष भाऊ.
चला ठीक आहे मित्रांनो, नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर संपर्क करून जरी जाफरा खरेदी करायची असेल लागण तर ते खरेदी करू शकता मित्रांनो. तुमची गाव लागण आहे?
हा. हा, 3 महिने.
किती महिन्याची? 3 महिन्याची आहे का? काय किंमत?
85,000.
85,000 का?
हा, दाताला चालू जोडते ती.
दाताला किती? चालू जोडते का? बघा मित्रांनो, 3 महिन्याची लागण आहे. काय फायनल किंमत?
देऊन टाकू आल्यानुसार, कमी जास्त होऊन जाईल ना.
कमी जास्त होऊन जाणार व्यवहारामध्ये. कोणतं गाव तुमचं?
पहान.
पण हो,
पान का? तर मित्रांनो बघू शकता, पानचे आहेत, शेतकऱ्याची आहे. जर तुम्हाला खरेदी करायची असेल लागण, दूध बी का?
दूध बी दिला.
दिला 6 लिटर दूध बी आहे.
किती देत आहे? हो का, 6 लिटर आहे का?
हा,
6 लिटर दूध आहे मित्रांनो, बघू शकता आपण.
मोठा नाव माझे
चेक करून ये दादा म्हैस.
बरं, चेक करून देणार आहे मित्रांनो. 6 लिटर दूध पण आहे तिला. जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर नंबर घेतो त्यांचा, त्या नंबरवर संपर्क करून खरेदी करू शकता. म्हैसीची क्वालिटी चांगली आहे, छान क्वालिटी आहे आणि विशेष म्हणजे दूध पण आहे तिला चालू आता, लागण असली तरी पण. तर फोन नंबर सांगा बरं.
सांगा नंबर.
76 66 33 19 85.
76 66 33 19 85. नाव काय सांगितलं तुम्ही?
गणेश महाजन.
गणेश महाजन. तर मित्रांनो, गणेश महाजन यांचा नंबर घेतलेला आहे आपण, त्या नंबरवर संपर्क करून आपण ही म्हैस खरेदी करू शकता मित्रांनो. हे आलेले आहेत आता वरखेडी बाजारामध्ये. तर वरखेडी बाजारामध्ये बैल पण भेटतील तुम्हाला, गाई पण भेटतील आणि म्हशी पण भेटतील. तर तुम्हाला कुठलंही खरेदी करायची असेल तर या बाजाराला व्हिजिट करू शकता. गुरुवारी बाजार भरतो, आठवडी बाजार आहे मित्रांनो, दर गुरुवारी बाजार भरत असतो. तर गुरुवारी या ठिकाणी येऊन आपण खरेदी करू शकता. पाचोऱ्या जवळच जास्त लांब नाही, पाचोऱ्यात जवळच आहे वरखेडी. तर या बाजाराला येऊन आपण खरेदी करू शकता मित्रांनो.